मंदिर समितीचे वर पाय खाली डोके करतच्या घोषणा देत भाविक दर्शन रांगेतून परत गेल्याचं आज पहिल्यांदाच पाहावयास मिळाले. कारण होतं दर्शन रांगेत उभारलेल्या अनेक भाविकांना आणि महिलांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागला. आज मंदिर समितीच्या वतीने अनेक वेळा दर्शन रांग थांबवली गेली, तर दुपारपासून ते 5:30 या वेळेत हीच दर्शन रांग बंद केल्याने अनेक महिलांना, बालकांना आणि वृद्ध महिलांना याच दर्शन रांगेतून बाहेर पडणं मुश्किल झालं होतं. त्यामुळे त्यांना लघवीला जाणे आणि पाणी पिणे कठीण झाले होतं. तर दर्शन रांगेत अनेक आजारी महिला तर काही गरोदर महिला होत्या. त्यामुळे चिडून असंख्य भाविकांनी आज दुपारी 5:30 ते 6 वाजण्याच्या दरम्यान दर्शन रांगेतून मंदिर प्रशासनाचा धिक्कार करत रांगेतून बाहेर पडले आहेत. पाहुयात याबाबत संतापलेल्या भाविकांनी कशा पद्धतीने प्रतिक्रिया दिल्या.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर तिथून आलो आम्ही. सकाळी निघलेलो आहे. इथं आम्ही 1 वाजता आलो, चंद्रभागेचं स्नान केलं, 2 वाजता बारीला लागलो. आमच्याबरोबर 75, 80 80 वर्षाचे म्हातारे. आता ह्या 2 ते 2.25 तासामध्ये फक्त 15 मिनटं बारी चालली, म्हणजे जवळजवळ 1.75 तास तिष्ठत ठेवलं आहे. तर ह्या व्यवस्थेचं काहीतरी तुमच्या माध्यमातून आमचं गाऱ्हाणं तुम्ही मांडायला पाहिजे.
काय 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 गैरसोय झाल्यास तुम्हाला वाटतं?
गैरसोय अशी आहे का आता ऊन खूप आहे आणि खाली ज्यावेळेस बारीला लागायला येतो आम्ही पार्किंगमधून या बारीपर्यंत, भर दुपारच्या उन्हामध्ये पायसुद्धा खूप पोळत आहे. तर ते पोळू दे, आम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला आलेलो आहे, परंतु ही इतका वेळ नाही लागायला पाहिजे इतक्या कमी गर्दीमध्ये. कारण मी आत्तापर्यंत कमीत कमी 100वी वेळ असेल पांडुरंगाच्या दर्शनाला यायची. इतक्या कमी गर्दीमध्ये इतका वेळ लागत नाही.
मी यवतमाळवरून आलेली आहे. आम्ही खूप वेळचे इथं लाईनमध्ये लागून आहे, पण आमचे म्हणजे लवकर दर्शन नाही होत आहे ना, काहीच नाही. आम्ही इथं किती वेळचे बसून आहे.
झालं बसला तुम्ही?
आम्ही 2 वाजेपासून बसून आहे. नाही, यांच्यासोबतच होतो ना, यांच्यासोबत. हां, यांच्यासोबतच आम्ही बसून आहे.
तुम्हाला काय गैरसोय वाटते?
आम्हाला असं वाटतं इथं लवकर दर्शन करणं ना, बाथरूमला जाणं, सोय वगैरे बाथरूमची हे, हां, लवकर दर्शन झालं पाहिजे. स्वच्छता काहीच नाही. हां.
मग काय करावं मंदिर समितीने असं तुम्हाला वाटतं?
हे गंदगी सरी साफ करावी पहिली तो.
देव कुंडलिक मगर, एकांबा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
बर, राहणार लाईनला कधी उभा आला तुम्ही?
11 वाजता.
बर, आता किती वाजले होता?
आता 4, 4:30 वाजायला आले.
बर, मग काय तुम्हाला ह्या दर्शन रांगेमध्ये काय गैरसोय वाटते?
काही सुविधा नाही इथं. कोणी एक एक दोन दोन तास बसून ठेवायला आले तिथं. साधं पाणी प्याय नाही इथं. लेकरांना वरून मग लघवी करायला आले हे लेकरं. लघवीला जायचं का नाही? माणूस कुठं जाईल? महालक्ष्मी कुठं जायचं? चौथी बारी लेकराची वरून मुतायची.
ते महिला काय ताई गरोदर आहे?
गरोदर, 9वा महिना लागला.
उभा राहा तुम्ही जरा, उभा राहा.
जेवण पण नाही.
पाली रवींद्र कांबळे.
कधी थांबला तुम्ही?
आम्ही 11 वाजल्यापासून रांगेत थांबली. आम्ही अन्न नाही, पाणी नाही. आमच्या आईला त्रास व्हायला, आमच्या नंदुबाईचं ऑपरेशन झालंय. किती वेळ थांबलोय आम्ही इथं.
कधी
गेलो असतो आम्ही घरी जर पटापटा नंबर आला असता तर.
काय करावं असं तुम्हाला मंदिर समितीने वाटतं?
आम्हाला सोडा.
आम्हाला सोडा आता. जास्त वेळ जर थांबलो तर आम्हाला घरी जायला वेळ होतोय. मग आम्हाला रांगेत सोडा पटाटा सगळ्यांना.
माझं नाव पुष्पा कांबळे आहे. हे बघा, आमच्या मामीची लय त्रास होतोय लघवीचा आणि त्यांची बीपीचे आहे. तर त्यांना बीपी आता हाय झालं तर काय करणार? गोळ्या खाऊन सकाळ नाहीत, अन्न नाही पाणी नाही, मग काय करायचे ते बसून? तुम्ही सांगा बघूया का. मग यांना कळा पाहिजे. अर्धा एक एक तास बसलेला इथं. 11 वाजल्या पण इथं थांबलोय आम्ही. तू आम्हाला लाईनीत सोडा पटापट, आमची सोय करून द्या पटापट.
काय करावं असं वाटतं?
आम्हाला सोडायला आणि लय त्रास व्हायला यांना. इथं उलटी झाली तर काय करा सांगा.